राधानगरी तालुक्यात मुलींच्या जन्मदरात मोठी तफावत आढळली आहे. सध्या 546 मुलांच्या मागे फक्त 471 मुलींचा जन्मदर नोंदवला आहे. मुलांच्या तुलनेत 75 मुली कमी आहेत. या स्थितीमुळे असमतोलतेचा धोका निर्माण झाला आहे. तालुक्यात मुलींचा जन्मदर वाढावा यासाठी शासनाने विशेष मोहीम राबवली होती, मात्र त्याला फारसे यश आले नाही.
तालुक्यातील मुलींचा जन्मदर अत्यंत घटलेला आहे आणि ह्याच्याकडे कुठंतरी समाजानं लक्ष दिलं पाहिजे किंवा शासनानं लक्ष दिलं पाहिजे की स्त्रीभ्रूण हत्या ही अजूनही कुठेही थांबलेली नाही आहे. बरेच शासन वेगवेगळ्या योजना राबवत आहेत, पण ह्याच्याकडे बरेच ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. अजूनही स्त्रीभ्रूण हत्या थांबलेली नाही. मुलांची वाढती संख्या आहे आणि मुलींची पूर्णपणे कमी संख्या आहे. आजकाल समाजामध्ये बघा, आई पाहिजे, बायको पाहिजे, बहीण पाहिजे, मग मुलगी का नको? प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी हवीच आणि आज जगामध्ये स्त्रीची गरज खूप आहे. आज एक मुलगी घरामधले संसार, मुलांना, नवऱ्याला, आपलं पूर्ण नोकरी धंदा सांभाळून जे जे ती स्ट्रगल करते, ते ही जी स्त्री करते हे कोणीही करू शकणार नाही.
राधानगरी तालुक्यात 6 प्राथमिक आरोग्य केंद्रे आहेत. कोणत्या आरोग्य केंद्राअंतर्गत किती जन्मदर आहे पाहूया या ग्राफिक्सच्या माध्यमातून. धामोड केंद्रात 124 मुलांमागे 92 मुली, राशिवडे केंद्रात 112 मुलांमागे 87 मुली, सरवडे केंद्रात 150 मुलांमागे 127 मुली, तारळे केंद्रात 145 मुलांच्या मागे 153 मुली, ठिपकुर्ली केंद्रात 135 मुलांमागे 109 मुली आणि कसबा वाळवे केंद्राअंतर्गत 160 मुलांच्या मागे 128 मुलींचा जन्मदर आहे. यातील तारळे आरोग्य केंद्रात मुलींचा जन्मदर अधिक आहे.
मुलींचा जन्मदर कमी असण्याचे नेमके कारण जरी स्पष्ट होत नसले तरी स्त्रीभ्रूण हत्या हे कारण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुले आणि मुली यांच्या जन्मदरात समतोल येणे आवश्यक असून यासाठी गर्भलिंग निदान चाचण्यांवर कठोर कारवाई होऊन कुटुंबांचे योग्य प्रबोधन होणे गरजेचे आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.